काय दोडकं?
दोडका.
हे माझ्या दोडकं आहे आणि शेतकरी आहेत, पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायसाठी आले होते आणि ह्यांनी खरं बाजारामध्ये विकायला नेलं होतं आणि बाजार आटपूर कुठलं बाजार?
पाथर्डी.
पाथर्डीचा बाजार म्हणजे आष्टी तालुका धामणगावहून पाथर्डीला गेले होते, बरोबर ना? किती खर्च आला शेतामध्ये?
सरासरी 15 गुंठ्याला 15,000 रुपये खर्च धरून ठेवायचे.
बरं. उत्पन्न कसं येतं आता?
उत्पन्न जर समजा मार्केटमध्ये जर बाजारात 20ला पावशेर, 30ला अर्धा जर विकला,
बरोबर.
त्या भावात जर विकलं तर सरासरी 15 गुंठे रानामध्ये 50,000 रुपये उत्पन्न सहज निघून जातं. पण मार्केटला जर निलावाला टाकला तर मग एवढा भाव भेटत नाही.
म्हणजे जर समजा शेतकऱ्यांनी स्वतः जर समजा पिकवलं, बाजारामध्ये स्वतः जर विकलं तर 100% परवडतं
पीक स्वतः जर विकलं तर 100% फायदा हा हा.
याचा दोडक्याचा.
आणि जर समजा मार्केटला जर निलावाला टाकला ह्यो भाव माल तर याचा आजच्या काळात समजा मंदईच्या काळामध्ये खर्च निघणं मुश्किल होतं.
बर बर बर.
आणि जर चांगलं समजा तेजीच्या भावामध्ये निलावाला टाकायला बी परवडतो आणि त्याला तेजीचा भाव पाहिजे.
आता याची कधी लागवड केली होती?
याची 2 महिन्यापूर्वी.
2 महिन्यापूर्वी.
तर ते 1.5 महिन्यात चालू झाला होता बाजाराला.
किती रुपयाचं उत्पन्न घेतलं आतापर्यंत?
आत्तापर्यंत 15 गुंठ्यामध्ये कमीत कमी आत्तापर्यंत उत्पन्न झालं 45,000.
बघा, शेतकऱ्यांनी 15,000 रुपये खर्च केला, बरोबर?
हा हा हा.
किती? 15 गुंठे.
पण जो माणूस स्वतः मेहनत घेईन शेतकरी, त्यालाच हे कोणताही माल परवडतो. जो समजा मजूर लावून किंवा बाहेरून किंवा रोडवर उभा राहून शेती करीन त्याला प्रॉफिट नाही.
म्हणजे शेतकऱ्यांनी जर स्वतः मेहनत जर घेतली तर ह्या दोडक्यामध्ये पण चांगलं इन्कम आहे. फक्त शेतकऱ्यांनी केलं पाहिजे, नवीन नवीन काहीतरी केलं पाहिजे. बरं, आता मला एक सांगा, आपल्या इकडं <coughs> म्हणजे दुष्काळ भागात मग पाण्याचं नियोजन कसं शेतीला?
हो. पाण्याचं नियोजन संक्रांतीपर्यंत पाणी सरासरी बऱ्यापैकी राहतं. संक्रांतीनंतर तिथून पुढं जून पाऊस पडेपर्यंत फक्त सरासरी पिण्याचं योग्य पद्धतीत बागत.
मग हे दोडक्याचं उत्पन्न तेव्हा तुमचं असतं का शेतामध्ये?
अजिबात नाही. शेत नांगरून टाकलेलं असतं.
बरं.
शेतात आम्ही फिरकत पण नाही उन्हाळ्यामध्ये.
मग उन्हाळ्यामध्ये काय करता उन्हाळ्यामध्ये?
उन्हाळ्यामध्ये काहीच नाही. शेती नांगरून टाकलेली असती, उन्हाने तापती, बस. पाऊस पडल्याच्या नंतरच शेतीत घेतलेलं आहे.
बरं. काय शेतासाठी काही कर्ज बिर्ज काही घेतलं होतं सरकारकडून?
सरकारकडून कर्ज घेतलेलं आहे.
किती?
पण कर्ज आहे जवळजवळ 75,000 रुपये कर्ज आहे आता माझ्या बँकेत.
तर सरकार असं म्हणलं होतं बघा इलेक्शनच्या काळामध्ये की सरसकट कर्ज माफ करू म्हणून.
नाही, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले की बाबा शेतकऱ्यासाठी सरसकट कर्ज माफ करू.
बर बर बर
पण आता त्यांनी पुढं चालून ते बदलले. मग आता कसं असतं, सत्ता पुढं शानफाना चालत नाही. आणि शेतकरी म्हणजे हे एकदम सगळ्या मोठ्या लोकांनी खालच्या दर्जाचं समजलेलं आहे. हे फक्त माईक पुढंच शेतकऱ्याला शेतकऱ्यासाठी काही करू, शेतकऱ्यासाठी हे करू आणि शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, हे फक्त स्टेजवरच त्यांनी म्हणायचं.
बर.
हे एकदा स्टेजवरून खाली उतरले की नेत्या लोकांना, पुढारी लोकांना शेतकऱ्याचं काही घेणं देणं नाही. शेतकरी फक्त स्टेजवर असताना शेतकऱ्याला वाहवा 100% शेतकऱ्याची आठवण येते आणि शेतकऱ्याला 100% वाहवाच म्हणणार.
शेतकऱ्याची आठवण येते म्हणायचं. आता आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्येचं प्रमाण जास्त आहे इतर जिल्ह्यापेक्षा, त्या बाबतीत काय म्हणतात, त्या बाबतीत काय सांगतात?
इतर जिल्ह्यापेक्षा आता इतर जिल्ह्यामध्ये इतर जिल्ह्यापेक्षा आत्महत्येचं प्रमाण जास्त काय आहे की बीड जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपीसाठी पाऊस कमी असतो.
बीड जिल्ह्यात आपल्या जास्त.
प्रत्येक वर्षी पाऊस कमी असतो. मोठाले मोठमोठे बंधारे नाहीत, कुंकून मोठी नदी आलेली नाही.
हम्म.
हां, त्याच्यामुळं पाण्याचं शॉर्टेज आहे. पाण्याचं शॉर्टेज असल्यामुळं मोठाले पिकं घेता येत नाही. आणि समजा जरी हे दोडक्याचं पीक आहे, आता मी 15 गुंठे केलं की टोटल शेतीमध्ये हे जर केलं तर मला ते खर्चच निघणार नाही, कारण की पुढं बी मार्केटमध्ये विकलं पाहिजे ना.
हम्म. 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 बरोबर.
हां, मग समजा एक हे पीक केलं पण बाकीच्या पिकाचं पार पटांगण झालं ना. उडीद आहे समजा, उडीद हो, बाकीच्या शेतीमध्ये उडीद आहे.
आता उडीद वगैरे काय केलंय का किती केलंय उडीद?
उडीद आहे माझा 2 एकर. मला सरासरी 2 एकरामध्ये आता सध्या सुरुवातीला पाऊस बऱ्यापैकी पडला पेरणीला, पण नंतर पाऊस न आल्यामुळं की 2 एकरामध्ये सरासरी मला 1 क्विंटल उडीद होऊ शकतो.
उडीदाला आणि त्याला खर्च किती आला?
एकरी नांगरटीपासून जर पेरणीपर्यंत खताचा सगळा जर धरला, पेरणी, नांगरट, काकरी, बी, खत, पेरणी, त्याच्या फवारण्या, काढणी, हे जर काढणी, खुरपणी, हे जर सगळा सरासरी खर्च धरला तर एकरी सरासरी 9,000 रुपये खर्च, 9,000 रुपये खर्च होतो.
हम्म. खुरपणी. हम्म. हम्म. 9,000. आणि बाजारभाव काय भेटतो आपल्याला?
बाजारभाव दाखवते 7,000 8,000, पण मार्केटला विकायला नेला माल तर कुठंतरी एखाद्या चुंगड्याचं कुठंतरी 7,000 8,000 काढते तुम्ही, बाकीचा चारणी पाचणी ते दगडावर चोळीणार, मग ते बघणार फुकून आणि नंतर मग त्याचा भाव ठरवला जाणार.
हम्म. हम्म. बर.
मग कोणाला 4,000 भेटतो, कोणाला 3,000 भेटतो, कोणाला 5,000 भेटतो. अशी परिस्थिती आहे त्याची.
आता हे गाडीवर त्यांनी कॅरेज वगैरे केले, तिकून दोन, पलीकून दोन आणि मध्ये दोन आहेत. म्हणजे आता हे सगळे संपलेले वाटते तुमचे.
मध्ये मग तीन विकलेत, मध्ये तीन आहेत, ते तीन विकलेत, चार बाकी आहेत.
दोन दोन विकलेत का? तीन विकलेत. बर
बाजारात पाऊस आला, हे वापस आला माल.
बर, म्हणजे आज पातळीला पाऊस झाला का?
पाथर्डीला पाऊस झाला आज. मग गिराईक तुटलं ना, मग गिराईक फाकलं, मग गिराईक फाकले पावसात कोण येतो, मग माल वापस आला. आता ह्यो मालाचं म्हणजे लॉसमध्ये गेला. आता ह्यो उद्या बाजारात माल विकत नाही.
नाही का? म्हणजे कधी तोडला होता हा?
ह्यो काल 5 वाजता तोडलेला माल.
2 दिवस तर राहत असेल ना, 2-3 दिवस तरी
नाही,
नाही.
आता काल तोडलेला आज दिवसभर बाजारात विकला, बाजारात विकलेला उरलेला माल समजा माघारी आला, माघारी आला. उद्या परत जर बाजारात नेऊन घेऊन गेलं तर हे आपल्याला खर्च पण नाही निघत.
काय नाव?
ज्ञानदेव दुलबा यादव, सांगवी पाटण, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
बरं वाटलं तुम्ही शेतकऱ्यांना शेतीची माहिती सांगितली की 15,000 रुपयामध्ये तुम्ही आत्तापर्यंत
15 गुंठ्यामध्ये 15,000 रुपये खर्च आला. 15 गुंठ्याला मला बी, खत, बांबू, तारा.
पण तुमची सगळी मेहनत आहे इथं.
हो. आणि आम्ही दोघं नवरा बायको आहे. दोन मुली आहेत, एक मुलगा आहे. एक मुलगा आहे तो 6वीला आहे आणि एका मुलीचं लग्न झालेलं आहे. एक मुलगी 12वी होऊन माझ्यापाशी आहे. आम्ही हे दोघं नवरा बायको शेती करतो.
चांगलं, बरं वाटलं. इतर शेतकऱ्यांनी सुद्धा काहीतरी वेगळं काही करून पहा, 100% फायदा होतो.
आणि कोणताही माल केला ना शेतकऱ्यांनी तर स्वतः बाजारात बसून जर विकला तर त्याच्यात प्रॉफिट भेटणार समजा.
मग शेतकरी मग आत्महत्या का करतो?
शेतकरी आत्महत्या का करतो की बाबा हे काय आता समजा आता मी दोडका केलाय समजा, मला 2-5 रुपये समजा शेतीसाठी भेटले, आता बाकीची शेती तोट्यात गेली, पण एवढ्या 15 गुंठ्यामध्ये मी खर्च समजा बाकीच्या शेतीचा खर्च, माझा घर खर्च,
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
माझा घर खर्च हे समजा लेवलला आहे मी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
लेवलला कसा आहे घर खर्च, बाकीच्या शेतीचा आणि सगळ्या शेतीचा खर्च बघून जीवन जगू शकतो.
हम्म.
बँकेचं कर्ज भरणं एवढं शक्य नाही माझ्याकडे. असं का कर्ज का भरणं शक्य नाही की ती 2 एकर शेती बाकीची उडदाची लॉसमध्ये गेली ना, मग ती लॉसमध्ये गेल्यामुळं मी जीवन याच्यावर जगलो, मग बँकेचे पैसे कशाने भरणार?
बरोबर बरोबर. हम्म.
हा प्रॉब्लेम झाला शेतकऱ्याचा.
बरं वाटलं आम्हाला तुम्हाला भेटून. चांगलं पीक अजून चांगलं घ्या, अजून थोडं चांगलं वाटलं मला. चला यावं, तुम्हाला पण टाईम झाला आहे.
हो.